धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी प्रभाग क्रमांक 11 मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार मोहोर युवराज कोकाटे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले आहे. मोहोर युवराज कोकाटे या Pimpri Chinchwad महानगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक 11 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणुकीच्या मैदानात आहेत. याच अनुषंगाने आज धाराशिवचे आमदार कैलास पाटील यांनी मोहोर युवराज कोकाटे यांना निवडून देण्याचे मतदारांना आवाहन केले आहे.
जय महाराष्ट्र. Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या येत्या 15 तारखेला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 11मधून सर्वसाधारण महिला या गटातून सौ मोहर युवराज कोकाटे हे आपल्यासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे उभे आहेत. तिसऱ्या मशीनच्या 1 नंबर बटन हे सौ मोहर युवराज कोकाटे यांचं आहे. तरी माझी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की सौ मोहर युवराज कोकाटे यांच्या मशाल या चिन्हासमोर बटन दाबून आपण त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे हीच विनंती करतो. धन्यवाद.